पारदर्शी कारभार करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वी करा. या योजनेसाठी आवश्यक असणारी कागदपत्र उपलब्ध करून देताना महिलांची अडवणूक करू नका, अशी सूचना राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी जिल्हा प्रशासनाला केली आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर झाल्यापासून महिला वर्ग आनंदित झालाय. मात्र योजनेसाठी काही महत्त्वाच्या कागदपत्रांची मागणी करण्यात आली आहे. महसूल विभागाचा अनुभव लक्षात घेता ही कागदपत्र देताना यंत्रणेकडून मोठ्या प्रमाणावर अडवणूक आणि लुबाडणूक होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्याशी स्वतंत्रपणे चर्चा केली. त्यामध्ये ही योजना प्रशासकीय यंत्रणेनं पारदर्शीपणे यशस्वी करावी, तहसीलदार, तलाठी, सेतू केंद्र चालक प्रतिनिधींची एकत्रित बैठक घ्यावी, शासकीय दराप्रमाणे शुल्क आकारणी व्हावी यासह अन्य सूचना केल्या.